सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिवमल्हारी नगरीत जेजुरी. मित्रांनो, आपला प्रवास रात्री चालू झाला होता, पण आपण पहाटे 4:30-5 वाजता आपण या ठिकाणी पोचलो होतो आणि आपण आवरून आता आपण मंदिराकडे जाऊ व आपण पुढची अपडेट देऊ. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
जेजुरी जेजुरी हे महाराष्ट्रातील एक धार्मिक ठिकाण असून या ठिकाणी श्री खंडोबा मंदिर खूप प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत असून या ठिकाणी आपल्या लाडक्या देवाला भेटण्यासाठी महाराष्ट्रातून हजारो लाखो भाविक भक्त भेटायला येतात आणि आपल्या सुख दुःख आपल्या देवाला सांगतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी सोन्याची जेजुरी.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात पार्किंग एरिया आणि आपण इकडे गाडी उभी केलेली आहे आणि आपण पाहू शकतात बिल्डिंग आणि भक्त निवास. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवार खंडोबाचा दिवस. तर मित्रांनो, आपण जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर चला मित्रांनो, आपण आता दर्शनासाठी जाऊ. तर मित्रांनो, आपण घेतलेला आहे चहा आणि या चहा पाहायला पाहू शकतात मेन चौक आणि इकडे आहे मंदिर.
तर मित्रांनो आपण पाहू शकता मेन गली आणि समोर मंदिराचा परिसर दिसत आहेत आणि आपण पाहू शकतात इकडून आणि इकडून अशा गल्ल्या. तर मित्रांनो आपण आलो आहोत दर्शनासाठी आणि आपण पाहू शकतात इकडे आहे मंदिराचा एंट्रन्स. तर चला मित्रांनो आपण आता चहा पिऊ. मित्रांनो आपण आता दर्शनासाठी जाऊ. मित्रांनो आपण इथला मंदिर परिसर पाहू शकतो आणि आपण आता दर्शनासाठी जाऊ. छोट्याशा डोंगरावर जाऊन दर्शन घेऊ. तर मित्रांनो आपण पाहू शकता मार्केट आणि इथून जवळूनच आपल्याला आता मंदिराचा मेन द्वार लागल आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि ह्या ठिकाणी आहे. आपण आता ट्रॅकिंग करता करता आपण येऊन पोचलो आहोत गडाच्या एकदम पायथ्याशी. तर मित्रांनो आपण आता मंदिराच्या मेन द्वारपाशी आलो आहोत आणि आपण माझ्या पाठीमागे पाहत आहोत मंदिराचा मेन द्वार. तर चला मित्रांनो आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ. कोट जय मल्हार. तर मित्रांनो आपण आता गडाच्या पायऱ्या चढत आहोत आणि आपण आता थोडे थोडे जाऊ आणि आपण पाहू शकता गडाच्या पायऱ्या एकदम पवित्र अशा वातावरणात आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो आपण आता गडाच्या पायऱ्या चढत आहोत आणि खूप असा पवित्र वातावरण झाले आहेत आणि पायऱ्या चढता चढता जरा दम व थकवा लागतो, पण दर्शनासाठी आपण पटापट आणि उत्सुकतेने जाऊ. आणि आपण पाहू शकतात सर्व काही मार्केट आणि पूजाची सामग्री. तर आपण आता पायऱ्या चढून आलो आहोत आणि आपण आता इथला 2 नंबरच्या गेटमधून आतमध्ये जाऊ. तर मित्रांनो आपण इकडून चढतो आणि या ठिकाणावरून खाली उतरतो आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे वातावरणातील खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो आपण आता गड चढून आलो आहोत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी जेजुरी नगरी आणि सोन्याची नगरी, जय मल्हार आणि खंडेरायाची सोन्याची जेजुरी.
तर मित्रांनो, इथून आपल्याला प्रसादाचे अनेक स्टॉल मिळतील व आपण इथून प्रसाद घेऊ शकतात आणि आपल्या श्रद्धेनुसार आपल्या लाडके दैवत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडेरायाला आपण वाहू शकता. आणि आपण येथे पाहू शकतात, येथून सुद्धा आतमध्ये जायचे आहे आणि येथे एक खूप सुंदर असे मंदिर. आपला प्रवेश झाला आहे मेन मंदिरात. चला मित्रांनो, आपण आता मंदिरात
नंदीला पाय पड.
येळकोट येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो, आपण आता लाईनीत उभे आहोत आणि आपण दर्शन घेऊ आणि पाहू शकता खूप अशी गर्दी. दर्शन झाले आहे गडावरून आणि आता आपण गडावरून मार्केटकडे जात आहोत आणि माझ्या पाठीमागे आपण पाहू शकतात मंदिर. चला.
चला लवकर.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात सोन्याची जेजुरी. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात गडावरून दिसणारे जेजुरी शहर आणि खूप सुंदर असा दृश्य आणि इकडे पाहू शकता खूप सुंदर असा तळा. चला मित्रांनो, आपण आता प्रसाद घेऊ आणि प्रसाद घेऊन आपण आता हे घेऊ. तर मित्रांनो आपण पाहू शकतात प्रसादाचा स्टॉल. आपण पाहू शकतात आपण इकडे वर जातो आणि आपण इकडे पेढे व इतर सामग्री आपण इथे या मार्केटमध्ये भेटतो आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि खालून येणारे भाविक भक्त दर्शनासाठी वर जातात. तर आपण पाहू शकता खूप सुंदर असे जेजुरी गडाच्या पायथ्याचे दृश्य. मित्रांनो पाऊस आलेला आहे आणि आपण निवाराला थांबलो आहोत. तर आपण आता गड उतरून खाली जाणार आहोत आणि आपण पुढचं नियोजन पाहू. तर आपण पाहू शकता पाऊस. तर मित्रांनो आपण पाहू शकता पाऊस आलेला आहे आणि आपण खाली थांबलेलो आहोत आणि आपण पाहू शकता मेन गल्ली आणि मार्केट यार्ड.
तर मित्रांनो आपण आलो आहोत पार्किंगमध्ये. तर चला मित्रांनो आता आपण कडेपठार या ठिकाणी जाऊ आणि तेथील खंडोबा मंदिराचे दर्शन घेऊ. तर चला. कडेपठारचा खंडोबा हे उंच डोंगरावर मंदिर आहे आणि आजूबाजूस असलेले खूप सुंदर परिसर आणि तेथे असलेला एक भव्य असे मंदिर आणि आजूबाजूला असलेली छोटी मंदिरे.
तर चला मित्रांनो आपण आता येथील दर्शन घेऊन चाललो आहोत आणि आपण आता कडे पठाराकडे जाऊ. तर खूप उंचावर असलेले कडेपठार
एक सुंदर असे दृश्य.
तर मित्रांनो आपण आता कडेपठाराकडे चाललो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि जंगलातून जाणारा रस्ता. तर मित्रांनो आपण पाहू शकता आपण आता डोंगरा डोंगराने चाललो आहोत.
पप्पा तिकडं काय बर्फाचा डोंगर काय?
हा होय. आणि आपल्याला ह्या गार्डनमधून असेच पुढे जायचे आहे आणि 3 ते 4 किलोमीटर आहे कडेपठार. तर मित्रांनो आपण पाहू शकतात पुढे आहे कडेपठार आणि आपल्याला या रोडने जायचे आहे. हा पाहू शकतात पूर्ण 3.5 ते 4 किलोमीटरचा रस्ता पूर्ण असाच आहे आणि आपल्याला अशाच रस्त्याने पुढे जायचे आहे. आणि आपण इकडे पाहू शकतो इकडे पर्वतरांगा आणि इकडे आपण पाहू शकतो तळा आणि MIDC area. चला मित्रांनो पुढे जेजुरी गड ते कडेपठार या ठिकाणी जागजागी असे स्टॉल असतात आणि असा ट्रॅकिंग करत आपल्याला पाय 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 ट्रॅकिंग करत जायचे आहेत. आणि आपण पाहू शकतात खूप भक्त भाविक कडे पठारावरून परत रिटर्नचा प्रवास चालू करतात. तर मित्रांनो हा प्रवास कमीत कमी 3.5 ते 4 किलोमीटरचा आहे. तर मित्रांनो आपण आता निम्म्या रस्त्यात आलो आणि आपण पाहू शकता तिकडे तो झेंडा आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे आणि खूप थकावना असा ट्रॅक आहे.
तर आपण अंदाजे 1 ते 1.5 किलोमीटरचा अंतर कापला असेल आणि आपण अजून 2 ते 2.5 किलोमीटरचं अंतर कापायचे आहे. तर चला मित्रांनो, आपण हळूहळू का होईना ट्रॅकिंग हा ट्रॅक आहे 4 ते 5 किलोमीटरचा कंप्लीट करू. आणि आपण जागेजागी पाहू शकतात असे स्टॉल लागलेले असतात. तर मित्रांनो आपण आता एक डोंगर पार करून आता दुसरा डोंगर चाललो आहोत डोंगराने. आणि आपण पाहू शकतात खूप मोठा मोठा प्रवास आहे आणि आपण आता हळूहळू चाललो आहोत. मित्रांनो आपल्याला परत लागलेल्या आहेत पायऱ्या आणि आता आपल्याला पायऱ्याने चढायचे आहे. तर मित्रांनो आपण आता त्या खंडोबा मंदिरापासून आपण आलो आहोत आणि इकडे आपल्याला वर जायचे आहे. तर चला मित्रांनो, अजून ट्रॅक अर्धा सुद्धा कंप्लीट झालेला नाही.
पप्पा.
तर मित्रांनो आपण आलो आहोत वरच्या टप्प्यावर आणि आपण इकडे पाहू शकता MIDC area आणि आपण इकडे पाहू शकता तिथे लाल माती. तर मित्रांनो खूप सुंदर अशी लाल माती आणि आपल्याला अजून वरचा ट्रॅक पूर्ण करायचा आहे आणि आपण चाललो आहोत हळूहळू हळू हळू हळू. हां, आपल्याला भेटले आहेत गाढव आणि आपण पाहू शकतात की हे गाढव कदाचित जे दुकानाला माल लागतो ते माल गाढव आहे, ते माल घेऊन यायचं काम करतो आणि इथून पुढे परत पायऱ्या चालू होत आहेत.
ना पप्पा घोडा पप्पा घोडा काय? पप्पा.
तर चला मित्रांनो आपण आता वर जाऊ आणि फायनल तो झेंडा आहे तिथे कडे पठारावरील खंडोबाचे मंदिर आहे आणि आपण त्याचे दर्शन घेऊ. आता वर चढून आल्यानंतर आपण पाहतो झेंडा, पण येथे आपला टार्गेट नाही. तर तिथून आपण परत अजून 1-1.5 किलोमीटर अंतरावर इकडे कडे पठारावर असलेलं मंदिर. तर मित्रांनो चालता चालता आपण आता पुढे आलोय आणि इथून रॅलिंग लावायचे काम चालू आहे. आणि इकडे आपण पाहू शकता खूप सुंदर आणि खोल अशी दरी आणि इकडे पाहू शकतात आपण मंदिर. तर चला मित्रांनो आपण अजून जवळजवळ 1 ते 1.5 किलोमीटर अंतराचा ट्रॅक कंप्लीट करायचा आहे. आणि आपण जे टार्गेट धरले होते तो हा झेंडा धरला होता, पण आपले टार्गेट इथून 1 ते 1.5 किलोमीटर अजूनही पुढे आहे. अरे देवा, आपण आता चालता चालता खूप दमलो आहोत आणि तरी आपल्याला पुढे जायचे.
तर खूप अशी मोठी ट्रॅकिंग आहे आणि निम्मेपेक्षा ट्रॅक आपण पूर्ण केला आहे. आणि आपण पाहू शकतात पायात चप्पलसुद्धा नाही, चप्पलसुद्धा खाली काढून ठेवली आहे. तर पाय फार हळूहळू झाले आहेत, हळूहळू. आणि आपण इकडे पण खोलदरी पाहू शकता आणि इकडे सुद्धा खोलदरी पाहू शकता. आणि मधून आपला जो ट्रॅक आहे तो आहे आणि कडेपठारावर जाण्यासाठी आता आपण थोडं जवळ आलेलो आहोत. तो बाहेर ते आपण पाहू शकतात एक नंबर दृश्य, एक नंबर पाहू शकता, एक नंबर असा व्ह्यू इथून मिळतो. आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. हीच तर खरी मजा असते पाय पाय चालण्याची किंवा ट्रॅकिंग करण्याची. तर चला मित्रांनो, आता आपण थोडं आपण तर मित्रांनो आपण पाहू शकतात आपण जो मेन मंदिराकडून आल्यावर हा ट्रॅक लागतो व आपण इकडे पाहू शकतात आपण जो वाहनांच्या मार्गे किंवा गाड्यांनी आल्यानंतर आपण ह्या ट्रॅकनी आपण पुढे जाऊ शकतो. हा ट्रॅक आहे आपण गाडीने आलो तर, आणि इथून आपण वर जातो. आणि हा आहे जो मेन मंदिर आहे, मेन मंदिराकडून कडेपठाराकडे जाणारा हा रस्ता. तर चल मित्रांनो, आपण आता आलो आहोत कडेपठारापाशी. तर बोला येळकोट येळकोट जय मल्हार. तर आपण पाहू शकतात कडेपठाराचे गेट आणि आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन करू. तर मित्रांनो आपण मेन कमानीतून प्रवेश करताच आपल्याला स्टॉल दिसत आहेत, इतर खाण्यापिण्याच्या वस्तू आणि छोटे मोठे हॉटेल दिसतात. आणि मित्रांनो आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला मंदिर लागेल. आणि मित्रांनो आपण मोकळे ट्रॅक करताना इतका दम लागतो, तर इतक्या वस्तू आणण्यासाठी किंवा जो दुकानात लागणारा मटेरियल आणण्यासाठी किती कसरत करावी लागत असेल विचार करा मित्रांनो. आणि आपण पाहू शकतात लोकांनी केलेला प्लास्टिक. तर मित्रांनो अशा गड किल्ले किंवा इतर धार्मिक ठिकाणी असा पर्यावरणाचा ऱ्हास करू नये व कचरा टाकू नये. आपण इकडे पाहू शकतात खूप सुंदर असा व्ह्यू आणि खोल अशा दऱ्या. तर मित्रांनो आपण पाहू शकतात की हा ट्रॅक कंप्लीट फक्त आपण एकट्याने केला नाही, तर आमचे बाळसुद्धा पाहू शकतात की खांद्यावर बसेल आहे आणि तो खांद्यावर बसून आपण पूर्ण ट्रॅक कंप्लीट केलेला आहे. आणि खूप दम लागतो तरी आपण देवावरती श्रद्धा आणि मनाभावाने पाहू शकता इथे खूप सुंदर. तर मित्रांनो आपण पाहू शकतात की कडे पठारावर सुद्धा असे नारळ व इतर प्रसादाची दुकाने आपण पाहू शकता. तर मित्रांनो खूप सुंदर मार्केट आहे इकडे सुद्धा. आपण एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे जो सगळा माल आहे तो डोक्यावर घेऊन आणावा लागतो आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा मार्केट आणि येथे आपल्याला सगळे जे प्रसाद, नारळ आणि इतर सर्व प्रसादाच्या वस्तू सगळ्या भेटतील. तर चला मित्रांनो आपण पुढे जाऊ आणि आपण पाहू शकतात खूप मित्रांनो अशा प्रकारे आपण आलो आहोत. हा हा या काय आता जवळ आलो. तर आता आपण जवळ आलो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असं मार्केट. तर मित्रांनो आपण पाहू शकता समोर महादेव मंदिर आणि खूप सुंदर असा व्ह्यू मिळत आहे. तर मित्रांनो आपण दर्शन घेऊन आपण पाहू शकता एक नंबर असा व्ह्यू आणि आपण इकडे पाहू शकता एक नंबर. तर मित्रांनो खूप खोल दऱ्या आणि खूप उंच डोंगर आणि समोर येणारा पाऊस एक नंबर. तर चला मित्रांनो आपला ट्रॅक कंप्लीट झालेला आहे आणि आपण आता सेल्फी पॉईंटवरून चाललो आहोत आणि आता आपण गाडीकडे जाऊ. तर चला मित्रांनो आता पाऊस पण यायला लागलेला आहे आणि आपण जरा पटापट जाऊ. तर मित्रांनो आपण पाहू शकतात आपण गडावर आलो आहोत आणि खूप आता पाऊस आलेला आहे आणि आपण पाहू शकतो.
असं घे, असं असं करून घ्या. घे हात घे आतमध्ये, तिकडचा हात घे.
तर मित्रांनो आपण ट्रॅक उतरत आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि खाली तळे साचलेले आहे. तर मित्रांनो आपण जो मेन मंदिर दिसतो तिथून आपण ट्रॅक करत ह्या उंच डोंगरावरून गेलो होतो व आता आपण दर्शन घेऊन ह्या पायऱ्यांनी आपण असा इथून खाली जाणार आहोत आणि खाली गाडीपाशी जाणार आहोत. तर चला मित्रांनो आपण पाहू शकता आपण वरचा ट्रॅक उतरून आलेलो आहोत आणि आपण नवीन पायऱ्यांनी आलो आहोत आणि आता आपण इथून खाली जाऊ आणि आपण पाहू शकता इकडे खूप सुंदर असा हा. तर मित्रांनो आपण पाहू शकता जो मेन मंदिर आहे जेजुरीचा, आपण तेथे दर्शन करून आपण जो ट्रॅकिंग केली ह्या डोंगरावरून अशी चढत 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 आपण हा वर उंच डोंगर दिसतो, हा 1-1.5 किलोमीटर अंतरावर आहे कडेपठार. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला ट्रॅक कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर आणि खूप उंच असा हा कडेपठार. तर मित्रांनो आपण पाहू शकतात कडेपठार येथील खूप सुंदर दृश्य आणि उंच अशा डोंगरावर असलेले कडेपठार येथील खंडोबा आणि आपण पाहू शकता खूप उंच असे डोंगर. तर मित्रांनो आपण इकडे पाहू शकतात येथे वाहनांची पार्किंग आहे. तर मित्रांनो जेजुरीचा खंडोबा ते कडेपठार ट्रॅकिंग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो आपण आता परतीचा प्रवास चालू करू. तर मित्रांनो हे आहे मोरेगाव आणि आपण पाहू शकता सातारा शिरूर हायवे. तर मित्रांनो आपण पाहू शकता सातारा शिरूर हायवे. तर मित्रांनो आपण पाहू शकता आपण आलो आहोत हॉटेलमध्ये आणि आता दिलेले आहे वडापावची ऑर्डर. तर आपण पाहू शकता हॉटेल देवराज आणि इकडे जाऊ आपण पाहू शकता इकडे जातो साताऱ्याकडे आणि इकडे जातो शिरूरकडे. तर आपण पाहू शकता आपला अवतार खूप पिवळे कपडे झाले आहेत. तर मित्रांनो आपण मेन मंदिरात गेलो होतो आणि मंदिरात खूप भंडाऱ्यामुळे खूप गोंधळ झालेला आहे. तर मित्रांनो आपण आता नाश्ता करू. तर मित्रांनो आपण घेतला आहे वडापाव. तर मित्रांनो आपला आलेला आहे वडापाव आणि आपण वडापाव खाऊ आणि नाश्ता थोडक्यात करू. चला मित्रांनो. तर मित्रांनो आपला आता नाश्ता झालेला आहे आणि आता आपला उरलेला प्रवास चालू करू आणि व्हिडिओ. तर मित्रांनो आपण पाहू शकता सुपेगाव आणि आपल्याला आता शिरूर साईडला प्रवास चालू करायचा आहे.
तर मित्रांनो आपण पाहू शकता टाकळी गावामध्ये बस आलेली आहे आणि हे आहे टाकळी गावचे बस स्टँड. तर चला मित्रांनो आपण पोहोचलो आहोत टाकळीमध्ये. तर चला मित्रांनो आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.